देशभरात भाजपला पूर्ण बहुमत का मिळाले नाही यावर मंथन सुरू असताना बीड जिल्ह्यातही पराभवाचे मंथन सुरू झाले आहे असेच म्हणावे लागेल. पत्रकारांशी बोलताना आष्टीचे आमदार आजबेंनी मान्य केले की चाळीस हजारापेक्षा जास्त लीड मिळावयास हवी होती, ती आम्ही देऊ शकलो नाहीत. प्रचारात माजी आमदार धोंडे व मी सोबत होतो, प्रचारही सोबत केला. इतरांना आमच्यासोबत यायचे नव्हते, आमचा नाईलाज झाला होता, अशी कबुली त्यांनी दिली. अंबेजोगाईचे भाजप भाजयुमोचे शहराध्यक्ष संजय गंभीरे यांनी एक प्रेस नोट सोशल मीडियावर शेअर केली आहे. त्यात ते म्हणतात, आमदार नमिताताई मुंदडा व कुटुंबीय यांनी इमाने इतबारे काम केले, त्याचा मी साक्षीदार आहे, कारण प्रत्यक्षात निवडणूक प्रक्रियेत मी स्वतः होतो. आमदार मुंदडा यांनी प्रयत्न केल्यामुळे भाजपाला मतदारसंघात लक्षणीय मते मिळाली आहेत. केवळ व्यक्तिगत हेवेदावापोटी व गैरसमजातून बिनबुडाचे आरोप व अपप्रचार सोशल मीडियाच्या माध्यमातून करू नये. केज मतदारसंघात मुंदडा व भाजपाची वाढती लोकप्रियता पाहून काही जणांच्या पोटात पोटशूळ उठले असल्याची असल्याचाही गंभीर आरोप संजय गंभीर यांनी केला आहे. ही की ही लोक केवळ राजकीय हेवेदावापोटी आमच्या नेत्याविषयी खोट्या पोस्ट पेरल्या जात आहेत. या गोष्टीत अजिबात तथ्य नसून या बाबी खोट्या जाणीवपूर्वक बदनामी करणाऱ्या आहेत असेही म्हटले आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे नेमका त्याचा निशाणा कोणावर आहे, कोणी अशा पोस्ट सोशल मीडियावर टाकल्या याबद्दल त्यांनी आपल्या प्रेस नोटमध्ये कुठेही उल्लेख केला नसल्याने हा संशोधनाचा विषय ठरत आहे. आरोप करणाऱ्या व्यक्तीने नेमके काय आरोप केले आहेत हे मात्र अद्यापही कळू शकलेले नाही.
भाजपचा किंवा महा महायुतीच्या उमेदवाराचा निसटता पराभव झाला. आष्टीतून जी अपेक्षित लीड होती ती मिळाली नाही, काय नेमकं कारण?
आष्टीमधून आमची अपेक्षा होती चाळीस प्लस लीड यायला पाहिजे, पण ते लीड बत्तीस हजार तीनशे मताचं म्हणजे सात आठ हजार मतांनी आम्ही आष्टीमध्ये लीड कमी झालं. आमची अपेक्षा चाळीस हजाराची होती, पण काही आमच्या चुक्या म्हणा, किंवा काही ह्या आरक्षणाच्या वातावरणामुळं म्हणा ते लीड कमी आलं.
आरक्षणाचा किती परिणाम अ, बीडसह मराठवाड्यात दिसला असता? मराठा आरक्षणाचा
नाही, मोठ्या मोठ्या प्रमाणात आर मराठा आंदोलनाचा परिणाम मोठ्या प्रमाणात जाणवला. वास्तविक पाहता हे इलेक्शनला विकासाचा वगैरे मुद्दा काही आलाच नाही. याच्यामध्ये वास्तविक पाहता जातीवादावरच इलेक्शन गेल्यासारखं झालं आणि हे इथून पुढं व्हायला नाही पाहिजे या मताचा मी आहे. कारण समाजामध्ये सगळ्यांना एकत्रित आपल्याला राहायचं आहे आणि एकत्रित राहत असताना एकामेकाच्या सुखादुखामध्ये आपण सामील होणारे सगळे माणसं आहोत आणि जातीवादावर जाणं हे चुकीचं आहे असं माझं मत आहे.
नक्कीच. आता अ, हा जो मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे तो विधानसभेपूर्वी अ, निकाली काढणार शासन किंवा काढायला पाहिजे नेमकं काय?
आता कालच म दोन मंत्री त्या ठिकाणी आले होते, शंभूराजे देसाई आले होते आणि त्या भुमरे पण त्या ठिकाणी होते. आणि त्यांनी एक महिन्याच्या आतमध्ये हा विषय मार्गी लागेल किंवा लावण्याचा प्रयत्न करू असं त्या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलं.
काका, असंही आष्टी मतदारसंघात चर्चा आहे की तुम्ही आणि धोंडे साहेबांनी अं, लक्ष दिलं नाही तिथं की अं, मतदान होण्यासाठी किंवा त्यामुळे तिथं फटका बसला असंही चर्चा आहे.
आम्ही आणि धोंडे साहेबांनी लक्ष दिलं नाही. आता असं जर म्हणलं मग कसं तर मीडियाने जर काही चुकीचं उठवायचं म्हणलं, धोंडे साहेबांनी आणि आम्ही एकत्रित बैठका घेतल्या सगळीकडे आणि एकत्रित बैठका घेऊन वास्तविक पाहता सगळ्यांनी एकत्रित तिथं काम करायला पाहिजे होतं, पण काहींना ते मान्य नव्हतं. धोंडे साहेबांनी आणि मी एकत्रित बैठका घेऊन आम्ही त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने दोघांनीही किंवा ताई निवडून येते ना अशा हिशोबाने, कारण आम्ही एक आहे, आम्ही आम्ही जिथं करायचं तिथं इमानदारीने करतो, तर करायचंच नसतं तर अजिबात काहीच केलं नसतं.
मराठा समाज आणि ओबीसीचा सध्या वाद सुरू आहे जो दिसतोय जिल्ह्यामध्ये, यावर आपण मराठा आमदार म्हणून किंवा एक मतदारसंघाचे आमदार आहात, यावर काय आव्हान कराल लोकांना?
मी माझ्या मतदारसंघामध्ये कालही आष्टीची माझी बैठक झाली, पाटोद्याची बैठक, आढावा बैठक घेतली, त्यानंतर मी कार्यकर्त्यांच्या बैठक घेतल्या आणि कार्यकर्त्यांना ह्या संदर्भात मी समजून सांगितलं. आज शिरूरची बैठक घेऊन मी इथं आलो आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांना समजून सांगितलं आहे की आपल्याला सगळ्याला इथे एकत्रित काम करायचं आहे, कायमस्वरूपी आपल्याला एकत्रित राहायचं आहे, त्याच्यामुळं अशा पद्धतीचे वाद उद्भवले नाही पाहिजेत. आणि मला वाटत नाही आता इथून पुढं आष्टी मतदारसंघामध्ये काही वाद, किरकोळ कारकोळ दोन तीन ठिकाणी घटना घडल्या, इथून पुढच्या काळात काही होईल असं मला वाटत नाही.